महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शिवाजी महाराज म्हणजे एक आदर्श व्यक्तित्व, एक आदर्श राजा, एक आदर्श मुलगा आणि एक आदर्श मित्र. मित्रांनो, माणसं कोणासाठी जीव देत नसती, माणसं खूप स्वार्थी असतात. पण महाराजांचा इतिहास पाहिला असतात त्यांच्यावर जीवावर जीव देणारे खूप माणसे होती. मित्रांनो, तर जाणून घेऊया आज शिवाजी महाराज एक मुलगा म्हणून कसे होते आणि एक मित्र म्हणून कसे होते, आणि आपण शिकून घेऊया महाराजांकडून मैत्री आणि मुलगाची जबाबदारी. तर जिजाऊ महासाहेबांनी लहान असताना शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत आणि संतांचे विचार सांगितले, स्वराज्याचे स्वप्न दाखवले. मुलगा म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांची सल्ला घेतला, विचार विमर्श केले आणि आई जे म्हणे ते करून दाखवले. म्हणतात ना, आई तुझ्यासाठी मी सूर्यचंद्र आणे. तर मित्रांनो, त्यांनी त्यांच्या आईसाठी स्वराज्य निर्माण केले. तर एक प्रसंग असा होता की शिवाजी महाराज त्यांच्या आईचा आदर किती करतात. तर राज्याभिषेक नंतर त्यांनी त्यांच्या आईच्या वजनाचे सोने दान केले. त्यांनी नेहमी त्यांच्या आई वडिलांचा मान ठेवला, त्यांचा नेहमी आशीर्वाद घेतला. मित्रांनो, शिवाजी महाराज एक मित्र म्हणून खूप चांगले होते. त्यांनी प्रत्येक मित्रावर विश्वास दाखवला. तानाजी मालुसरे यांनी जेव्हा ते लग्नाचं आमंत्रण घेऊन येत होते तेव्हा शिवाजी महाराज म्हणत होते की तुम्ही या युद्धाला जाऊ नये, आम्हीच जाणार आहे. पण तानाजी मालुसरे म्हणतात, तुम्ही आमचे मित्र आहे, आधी लग्न कोंढाण्याचे, नंतर रायबाचे. हे त्यांचा एक शब्द. आणि तानाजी मालुसरे शहीद झाल्यानंतर शिवाजी महाराज काय म्हणतात की गड आला पण सिंह गेला. गडापेक्षा महत्त्वाचे होते तानाजी मालुसरे. मित्रांनो, असा राजा ज्यांनी आपल्या गडापेक्षा, साम्राज्यापेक्षा माणसाला महत्त्व दिले, तो राजे होते शिवाजी महाराज. ते आपल्या सैनिकाशी भावनिक नाते ठेवणारे होते. बाजीप्रभू देशपांडे यांनी पन्हाळगड सुटवण्यासाठी जीवाचे बलिदान दिले. महाराजांनी त्यांच्या बलिदानाचा कधीही विस्मरण केले नाही, कधी ते विसरले नाही की आपल्यासाठी लोक जीवाचे दान देतात. म्हणून त्यांनी एक आदर्श राज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले, जिथे महिला सुरक्षित होती, नागरिक सुरक्षित होते, शेतकरी सुरक्षित होता. मित्रांनो, महाराजांनी शेतकऱ्याचं शेतसारा घेतला नाही. ज्यावेळेस पूर महापूर येत होते त्यावेळी शेतकऱ्याचे शेतसारा माफ केला आहे. मित्रांनो, शिवाजी महाराज म्हणजे गरिबांसाठी जगणारे, मावळ्यांना मित्र समजणारे, त्यांच्यासोबत जेवणारे, आपलं दुःख व्यक्त करणारे, त्यांचं दुःख समजून घेणारे असे राजे होते शिवाजी महाराज. त्यांच्याकडून आपण हे साऱ्या गोष्टी शिकल्या पाहिजे. त्यांची पुस्तके वाचा, त्यांच्यासारखं वेशभूषा करू नका, पण त्यांच्यासारखी चरित्र मात्र जपा. मित्रांनो, जसं माणूस मरतो तसे विचारसुद्धा मरतात. विचारांनासुद्धा आचार आणि प्रचाराची गरज असतात. म्हणून शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.